आजकाल बऱ्याच जणांच्या घरामध्ये apple cider vinegar बघितलं जातं, तर ते त्यांच्या किचन पुरताच मर्यादित नसून apple सायडर व्हिनेगरचा उपयोग हा आपल्या शरीरातील विविध आजारांवर, विविध अवयवांवर त्याचा उपयोग होऊ शकतो आणि याचा उल्लेख आयुर्वेदामध्ये सुद्धा केलेला आहे. तर स्किन पासून लिव्हर किंवा वजन कमी करणं असो, या सर्वांवर apple सायडर व्हिनेगरचा खूप चांगला उपयोग होतो. आयुर्वेदामध्ये याचा जो उल्लेख आहे तो शुक्त वर्गामध्ये केलेला आहे. तर ह्या apple सायडर व्हिनेगरचा उपयोग कशा पद्धतीने करावा, किती मात्रेमध्ये करावा, तसेच apple cider vinegar कंझ्युम करताना, सेवन करताना काय काळजी घ्यावी, या सर्वांची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी माझ्या चॅनलमध्ये आयुर्वेदाशी रिलेटेड असलेले जे सिद्धांत आहे ते आपल्या आयुष्यामध्ये कसे रोजच्या जीवनामध्ये वापरावे आणि काही आजारांवर घरगुती उपाय आणि आयुर्वेदिक उपाय काय करता येतील याची माहिती सांगत असते. जर तुम्हाला माझ्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे जे apple cider vinegar आहे ते व्हिनेगर याचा अर्थ हे एक फर्मेंटेशनची प्रोसेस असते. आयुर्वेदामध्ये आसवरिष्टमच्या नंतर शुक्त वर्ग सांगितला आहे. तर शुक्त वर्गाचं वर्णन करताना रक्तपित्त कफोत्क्लेदी शुक्तम वातानुलोमनम भृशोष्ण तीक्ष्ण वृक्षाम्ल हृदयम रुचिकरम सरम दीपनम शिशिर स्पर्श पांडुदृक कृमिनाशनम अशा प्रकारे शुक्त वर्गाचं वर्णन केलं आहे. तर हे जे शुक्त आहे, जे हे व्हिनेगर आहे, हे वेगवेगळ्या पदार्थांचं बनवलं जातं. तर आज आपण apple पासून बनवलेलं apple cider vinegar बद्दलची माहिती घेणार आहोत. तर आयुर्वेदानुसार शुक्त बनवण्याची काय पद्धत आहे, तर कंद, मूळ, फळ ह्यांचे किंवा गूळ, मध, धान्याम्ल, दह्याची निवळी किंवा उसाचा रस यांचे जे मिश्रण आहे ते 3 दिवसांसाठी धान्यामध्ये पुरून ठेवले जायचे आणि त्यानंतर 3 दिवसानंतर तो जो पदार्थ बनायचा त्याला शुक्त असे म्हणतात, असं आयुर्वेदामध्ये उल्लेख केला आहे. आयुर्वेदानुसार हे जे शुक्त आहे ते कफ, रक्त आणि पित्त यांना पातळ करतो आणि वायूला आपल्याला त्याच्या मार्गाला लावतो, त्याचं अनुलोमन करतो. तर असे हे apple cider vinegar अत्यंत रुक्ष असतं, तीक्ष्ण असतं, चवीला आंबट असतं, खाण्याला प्रिय असतं, रुचिकर असतं, भूक वाढवणारं असतं. तर ह्या apple सायडर व्हिनेगरमुळे पांडुरोग म्हणजे ॲनिमिया असेल, कृमी असतील तर त्यांचा नाश होतो असा उल्लेख आयुर्वेदामध्ये केला आहे. तर ह्या apple सायडर व्हिनेगरचा उपयोग जगामध्ये जवळपास बरेच जण करतात. तर कोणी याचा उपयोग स्वयंपाकामध्ये करतं, तर कोणी स्किनसाठी याचा उपयोग करतात, कोणी केसांसाठी याचा उपयोग करतात, तर कोणी वजन कमी करण्यासाठी उपयोग करतात. तर ह्या अशा apple सायडर व्हिनेगरमध्ये नेमकं काय त्याच्यामध्ये कंटेंट असतात हे आता आपण बघूयात. तर ह्या apple सायडर व्हिनेगरमध्ये ॲसिटिक ॲसिड नावाचं ॲसिड हे भरपूर प्रमाणामध्ये असतं आणि याचा उपयोग हा हृदयासाठी हितकर म्हणून सांगितला आहे. तसेच याच्या व्यतिरिक्त यामध्ये भरपूर व्हिटॅमिन्स असतात, एन्झाईम्स असतात, काही प्रोटीन्स असतात आणि लाभदायी बॅक्टेरिया असतात जे आपल्या गट हेल्थसाठी, लिव्हरसाठी खूप उपयुक्त सांगितले आहे. apple सायडर व्हिनेगरचा उपयोग हा diabetes, cancer, high cholesterol, triglyceride अशा बऱ्याचशा गोष्टींमध्ये वापरण्यास सांगितलं आहे आणि त्याचा फायदा देखील उत्तमरित्या होतो. तर आपण व्हिडिओच्या पुढे कोणत्या व्याधीमध्ये कशा प्रकारे apple सायडर व्हिनेगरचा उपयोग करावा आणि किती मात्रेत करावा या सर्वांची माहिती घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जेव्हा आपल्याला व्हिनेगरचा उपयोग करायचा असतो, apple सायडर व्हिनेगरचा उपयोग करायचा असतो, जर आपल्याला पोटातून तो घ्यायचा असेल तर 1 ते 2 चमचे आपण सकाळ संध्याकाळ घेऊ शकतो. आणि जर तो आपल्याला जेवायच्या आधी घ्यायचा असेल तर अर्धा तास आधी घ्यावा आणि जर जेवल्यानंतर घ्यायचा असेल तर जेवणाच्या 1 तासानंतर घ्यावा. जर तुम्हाला बाह्य प्रयोगासाठी apple सायडर व्हिनेगरचा उपयोग करायचा असेल तर apple सायडर व्हिनेगर हे डायरेक्टली आपल्या त्वचेवर कधीही लावू नये. 1:3 या प्रमाणामध्ये त्याला डायल्यूट करावं आणि मगच त्याचा वापर करावा. म्हणजेच जर तुम्ही 1 चमचा व्हिनेगर घेत असेल तर त्यामध्ये 3 चमचे पाणी टाकावे. अशा पद्धतीने डायल्यूट केलेला व्हिनेगरचा वापर आपल्या चेहऱ्यावर, आपल्या केसांच्या मुळाशी तुम्ही करू शकता. तर आता आपण बघूयात की कोणत्या व्याधीमध्ये apple सायडर व्हिनेगर किती प्रमाणात आणि कसे घ्यावे. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर apple cider vinegar 1 ते 2 चमचा कोमट पाण्यामध्ये जेवणाच्या अर्धा तास आधी घ्यावं. त्यानंतर जर तुम्हाला डायबिटीज असेल आणि डायबिटीज कंट्रोल होत नसेल तर अशा वेळी 1 ते 2 चमचा apple cider vinegar हे साध्या पाण्यामधून जेवणाच्या आधी घ्यावं.
त्यानंतर जर तुम्हाला हाय कोलेस्ट्रॉल असेल किंवा हाय ट्रायग्लिसराइड्स असतील तर अशा वेळी सुद्धा 1 ते 2 चमचा apple cider vinegar 1 ग्लास पाण्यामध्ये टाकून जेवल्यानंतर घ्यावं. जर तुम्हाला वारंवार पोटफुगी होत असेल, कब्ज होत असतील, पोट साफ होत नसेल तर अशा वेळी 1 ते 2 चमचा apple cider vinegar 1 ग्लास पाण्यामध्ये टाकून जेवल्यानंतर घ्यावं. Apple cider vinegar जे असतं ते आपल्या शरीरातील हानिकारक जे टॉक्झिन्स असतात, जे विष असतं ते बाहेर काढण्यास मदत करते आणि त्यामुळे काय होतं, आपलं जे लिव्हर आहे त्याचं कार्य चांगलं होतं, आपलं जे पचनक्रिया व्यवस्थित होते, लिव्हरचे जी हेल्थ असते, जे स्वास्थ्य असतं ते चांगलं सुधारतं, त्यामुळे आपली ओव्हरऑल हेल्थ चांगली टिकून राहते. तर आयुर्वेदामध्ये शुक्त वर्गाचा जो उपयोग आहे तो दीपन कर्मासाठी सांगितला आहे. तर दीपन म्हणजे आपली भूक वाढवणं, आपला जो अग्नी आहे त्याला व्यवस्थित करणं. व्यवस्थित भूक लागल्यामुळे आपल्याला आहार व्यवस्थित घेतला जातो. त्यानंतर ह्या apple सायडर व्हिनेगरचा जो प्रभाव आहे तो लिव्हरवर सुद्धा होतो. लिव्हरची जी हेल्थ आहे ती चांगली सुधारते. जे आपल्या शरीरामधील टॉक्झिन्स आहेत ते बाहेर पडले जातात आणि लिव्हरचं कार्य चांगलं होतं आणि त्यामुळे आपण जो आहार घेतला असतो त्या आहाराचं पचन व्यवस्थित होतं. कारण की लिव्हरमध्ये असे काही पदार्थ असतात ते सिक्रेट झाल्यामुळे पचनाचे कार्य व्यवस्थितपणे होते. त्यानंतर यामध्ये या apple सायडर व्हिनेगरमध्ये गुड हे बॅक्टेरिया देखील असतात, म्हणजे चांगले जे आपल्याला हितकारक जे बॅक्टेरिया असतात ते असतात. त्यामुळे आपल्या ज्या आहाराचं व्यवस्थित पचन होतं आणि त्या आहारामध्ये जे पोषक तत्व असतात जे आपल्या इंटेस्टाईनमध्ये, स्मॉल इंटेस्टाईनमध्ये ॲब्झॉर्ब केले जातात, त्याचं ॲब्झॉर्प्शन या apple सायडर व्हिनेगरमुळे व्यवस्थितरित्या होतं. तर एकूण एक आपण जो आहार घेतलेला असतो त्या आहारातील पोषक तत्व आपल्याला चांगल्यापैकी मिळतात. तर ह्या दीपन कर्मासाठी आणि लिव्हरची हेल्थ चांगली करण्यासाठी, लिव्हरची कार्यक्षमता वाढवण्यासाठी या apple सायडर व्हिनेगरचा उपयोग 1 ते 2 चमचा 1 ग्लास पाण्यामध्ये टाकून जेवणाआधी 2 वेळा तुम्ही घेऊ शकता. जेव्हा हार्टमध्ये कुठल्या प्रकारचे ब्लॉकेजेस असेल, जसं की फॅटमुळे, कोलेस्ट्रॉलमुळे किंवा कुठल्या दुसऱ्या एखाद्या पदार्थांमुळे ब्लॉकेज झालं असेल, त्यामुळे ज्या रक्ताभिसरण जे आहे ते व्यवस्थित होत नाही, हार्टपर्यंत व्यवस्थित रक्त पुरवठा केला जात नाही, मग अशा लोकांना हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस असतात. तर जेव्हा हे फॅटचं डिपॉझिशन होतं त्याला ॲथेरोस्क्लेरोसिस असं म्हणतात. तर यामध्ये सुद्धा apple cider vinegar जर सेवन केलं तर हे जे फॅट डिपॉझिशन आहे, कोलेस्ट्रॉलचं डिपॉझिशन आहे ज्या हृदयाच्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्यामध्ये, तर ते डिपॉझिशन कमी होण्यास मदत होते. कारण की जे हे apple cider vinegar आहे ते आयुर्वेदानुसार रक्त, पित्त आणि कफ यांना पातळ करणारं असतं आणि त्यामुळे हे जे फॅट आणि जी जी चरबी असते ती पातळ होते आणि हृदयाचं रक्ताभिसरण व्यवस्थित होण्यास मदत होते. तेव्हा अशा वेळी जर तुम्हाला कोलेस्ट्रॉल असेल किंवा तुम्ही डायबिटिक पेशंट असाल तर अशा लोकांना ह्या गोष्टी होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर तुम्ही 1 ते 2 चमचे apple cider vinegar 1 ग्लास पाण्यामध्ये अर्धा तास जेवणाच्या आधी 2 वेळा घेऊ शकता. वातावरणातील बदलामुळे बऱ्याच जणांच्या घशामध्ये खवखव होते, तर अशा वेळी जे apple cider vinegar आहे ते 1 ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा टाकून त्याचे तुम्ही गार्गल्स करू शकता. त्यामुळे जी घशाची खवखव आहे ती कमी होण्यास मदत होते. apple cider vinegar जो आहे तो हानिकारक बॅक्टेरियाला मारतो, तर त्यामुळे बऱ्याच जणांच्या किचनमध्ये apple cider vinegar बघितलं जातं. तर याचा उपयोग ते लोणचे साठवण्यासाठी किंवा इतर खाण्यापिण्याच्या वस्तू साठवण्यासाठी करतात. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी असतात त्या लॉंग टाइम पर्यंत म्हणजे 6 महिने व्यवस्थित टिकून राहतात. जर तुम्हाला त्वचेसाठी apple सायडर व्हिनेगरचा वापर करायचा असेल तर तो पुढील प्रमाणे करावा. जर तुम्हाला पिंपल्स असतील तर 1.3 या प्रमाणामध्ये apple cider vinegar आधी डायल्यूट करून घ्यावं आणि जिथे जिथे पिंपल्स आहेत तिथे तिथे ते लावावं आणि रात्रभर तसंच राहू द्यावं, सुकू द्यावं आणि मग उद्या सकाळी म्हणजे दुसऱ्या दिवशी थंड पाण्याने चेहरा धुवून टाकावा. त्यानंतर तुम्ही क्लिनिंग केल्यानंतर टोनर म्हणून सुद्धा apple सायडर व्हिनेगरचा वापर करू शकता. तर याचं प्रमाण सुद्धा 1.3 या प्रमाणामध्ये डायल्यूट करून घ्यावं. ते तुम्ही एखाद्या बॉटलमध्ये सुद्धा फिल करून स्प्रे करू शकता किंवा कॉटनवर ठेवून आपल्या चेहऱ्यावर लावू शकता. आणि हे जे apple cider vinegar आहे ते कषाय रसाचं आहे, तुरट आहे, ॲस्ट्रिंजंटचं काम करतं, म्हणून टोनर म्हणून चांगला उपयोग होतो. ज्यांना ओपन पोर्स असतात अशा लोकांनी याचा वापर करावा. त्यानंतर apple cider vinegar हे ॲसिडिक असल्यामुळे आपलं जे चेहऱ्याचं एक्सफोलिएशन होण्यास मदत होते, त्यामुळे चेहरा तजेलदार दिसतो, ग्लोईंग दिसतो. तर अशा वेळी तुम्ही 1.3 या प्रमाणामध्ये apple सायडर व्हिनेगरला डायल्यूट करून घ्यावं आणि मग त्याचा उपयोग करावा. जर तुम्हाला डॅन्ड्रफ असेल, ऑइली हेअर असेल तर अशा वेळी 10 ते 15 ml apple cider vinegar 1 ते 2 ग्लास पाण्यामध्ये टाकावं आणि त्या पाण्याने आपलं डोकं धुवावं. त्यामुळे जी ऑइली स्किन आहे ती कमी होण्यास मदत होते. डॅन्ड्रफ असेल, स्केलिंग निघत असेल तर ते कमी होण्यास सुद्धा मदत होते.
आता आपण व्हिडिओच्या पुढे बघूयात की apple सायडर व्हिनेगरचा उपयोग करताना नेमकी काय काळजी घ्यावी. तर apple सायडर व्हिनेगरमध्ये ॲसिड जास्त प्रमाणामध्ये असते, त्यामुळे त्वचेवर लावताना आपण काळजी घ्यावी. जर याची सेन्सिटिव्हिटी टेस्ट करून घ्यावी, पॅच टेस्ट करावी. जर तुम्हाला चेहऱ्यावर लावायचं असेल तर त्याच्या आधी इथे तुम्ही लावून बघावं आणि जर त्या ठिकाणी पुरळ किंवा लालसरपणा जर आला नाही तरच आपल्या चेहऱ्यावर त्याचा वापर करावा. ज्या लोकांची सेन्सिटिव्ह स्किन आहे अशा लोकांनी ह्याची खबरदारी नक्कीच घ्यावी. त्यानंतर जेव्हा आपण apple cider vinegar ग्लासमध्ये टाकून प्यायला लागतो तेव्हा तो आपल्या दाताला सुद्धा लागू शकतो आणि त्यामुळे दाताचं जे वरचं इनॅमल आहे ते थोडंसं कमजोर होऊ शकतं. म्हणजे त्यामुळे बऱ्याच जणांचे दातांना सेन्सिटिव्हिटी असते, म्हणजे त्यांचे दात एकदम थंड पदार्थ जसं सोसू शकत नाही. तर अशा लोकांनी apple cider vinegar consume करताना ही काळजी घ्यावी की डायरेक्ट आपल्या दाताला त्या टच होणार नाही. तर तुम्ही यासाठी एका ग्लासमध्ये हे जे मिश्रण आहे त्यामध्ये स्ट्रॉ टाकून डायरेक्ट पिऊ शकता की जेणेकरून दाताला लागणार नाही. आणि अशा लोकांनी apple cider vinegar consume केल्यानंतर, त्याचं सेवन केल्यानंतर लगेच ब्रश मात्र करू नये, कारण की ह्यावेळेस जे आपलं इनॅमल असतं ते थोडंसं नाजूक झालेलं असतं. त्यानंतर जर तुम्हाला आर्थरायटिस असेल, ऑस्टिओपोरोसिस असेल, अशा वेळेस जी आपली बोन मॅरो डेन्सिटी असते ती कमी असते आणि म्हणजे आपले जे बोन्स असतात, जी हाडं असतात ती थोडीशी ठिसूळ झालेली असतात. तर म्हणून apple सायडर व्हिनेगरने अजून हाडं ठिसूळ होण्याचे चान्सेस असतात. म्हणून अशा लोकांनी apple cider vinegar घेताना ही काळजी घ्यावी. दुसरी गोष्ट म्हणजे फळांच्या रसांसोबत जर apple cider vinegar घेत असताना पुढील प्रकारे काळजी घ्यावी. जर तुम्ही आंबट फळं घेणार असतील किंवा लिंबूचा रस, संत्र्याचा रस यासारख्या फळांचं सेवन करणार असेल तर apple cider vinegar त्यावेळी घेणं टाळावं, कारण की आंबट फळांसोबत हे ऑलरेडी ॲसिडिक असलेलं व्हिनेगर जर कंझ्युम केलं तर शरीरातील ॲसिडिटी वाढण्याचे जास्त चान्सेस असतात. त्यानंतर चहा कॉफी घेतल्यानंतर लगेच apple cider vinegar consume करू नये, कारण की चहा कॉफीमध्ये जे कॅफेन असतं तर कॅफेन आणि ॲसिड हे एकत्र कंझ्युम केल्यामुळे त्याचे आपल्या शरीरावर दुष्परिणाम होऊ शकतात. जर अतिमात्रेमध्ये या apple सायडर व्हिनेगरचा उपयोग केला किंवा चुकीच्या पद्धतीने याचा वापर केला तर दृष्टी सुद्धा जाऊ शकते असा उल्लेख आयुर्वेदामध्ये केला आहे.
आयुर्वेदामध्ये शुक्ताचे नित्यसेवन करण्यास वर्ज्य सांगितले आहे, अयोग्य सांगितले आहे. म्हणून apple cider vinegar जास्त काळासाठी घेऊ नये. बरेच जण याचं सेवन बऱ्याच दिवसांसाठी कंटिन्यू करत असतात, त्यामुळे आपल्या शरीरातील ॲसिडिटी वाढण्याचे चान्सेस असतात. म्हणून एक महिन्यापर्यंत सेवन केल्यानंतर याला स्टॉप करावं आणि पुन्हा एक महिन्याचा गॅप देऊन पुन्हा तुम्ही नंतर घेऊ शकता.
तर अशा प्रकारे विविध आजारांवर apple सायडर व्हिनेगरचे उपयोग आपण बघितले. जर तुम्हाला यापैकी कुठलाही आजार असेल तर तुम्ही apple cider vinegar आपल्या प्रकृतीनुसार घेऊ शकता आणि त्याची मात्रा ही लिमिटेड ठेवावी किंवा मी सांगितल्याप्रमाणे ठेवावी. तेव्हा हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. Thank you.